कामगारांना एक व्हा. पीडित कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. नंदुरबार कामगारांचे कल्याणकारी मंडळ स्थापन झालंच पाहिजे. असंघटित कामगारांना किमान वेतन मिळालंच पाहिजे. अरे
सैनिकापेक्षा व्यापाऱ्यांचं कष्ट मोठं आहे असं त्यांनी विधान केलं. आणि त्याच पंतप्रधानाच्या खुर्चीवर बसून अकरा वर्ष झालेल्या प्रचंड बेकारी. रोज एक माणूस माझ्याकडे येतो, काम मिळेल का? महागाई आकाशाला मिळले. कारखान्यात सर्व कायदे उद्ध्वस्त होत आहे. कामगारांना गुलाम करायचं काम चालू आहे. कामगारांनी बारा तास, चौदा तास, पंधरा तास, सोळा तास काम करावं असं कारखानदारांची अपेक्षा आहे. आम्ही किमान वेतन देणार नाही, आम्ही तुम्हाला बोनस देणार नाही, आम्ही तुम्हाला कर्ज देणार नाही, आम्ही फंड देणार नाही, आम्ही पेन्शन देणार नाही, आम्ही ई एस I देणार नाही, आम्ही कोणत्याही सवलती सरकारने काढून घेण्याचा निर्णय घेतला. त्याची हळूहळू अंमलबजावणी चालू झालेला आहे. भविष्य काळामध्ये लेबर ऑफिसर बंद पडेल, लेबर कोर्ट बंद पडेल, इंडस्ट्रियल कोर्ट बंद पडेल, कोण तुम्हाला विचारणारा माणूस राहणार नाही. सरकारने आदेश काढला, किमान वेतनच्या इन्स्पेक्टरला जर कारखान्यात तपासणी करायचं असेल, मंत्रालयामधून त्याला मान्यता घ्यावं लागतं.
ठरवण्यात आलेलं आहे. हे आंदोलन आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. फक्त महत्वाचंच नाही तर करो की मरो ही परिस्थिती या आंदोलनाची आहे. जर या आंदोलनामध्ये देशभरातली जनता, देशभरातील श्रमिक वर्ग, कष्टकरी वर्ग जर आपण उठवू नाही शकलो तर नरेंद्र मोदीचं सरकार नक्कीच या देशामध्ये चार श्रम संहिता लागू करण्याचा प्रयत्न करेल. आणि या चार श्रम संहिता जर लागू झाल्या तर आत्ता जी परिस्थिती आहे त्याच्यापेक्षा भयंकर वाईट परिस्थिती निर्माण होईल.